Hello, good morning. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप खूप मजेत असाल फ्रेंड्स. तर आज आहे दसरा आणि दसऱ्याच्या तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज फक्त चहा झालेला आहे, सगळं बाकी आहे. 9:30 वाजत आलेले आहे आणि माहीची आंघोळ बी झाली नाही, उठली तशी खाली पळाली होती.
हा, आणि आज आमची आज पार्टी आली. आज आम्ही आता हे पार्टी खातोय आणि आज पूजा आहे आणि आम्ही हाडी काढून
ऐकली बरोबर, काही कळालं नाही ना, सोडून द्या मग. तर आता मी सगळं आवरून घेते, मग भेटते तुम्हाला. आज मला सई आणि माहीने खूप मदत केली. तुम्ही बघू शकता फरशी पुसायला मी त्यांनाच लावलं होतं, कारण खूप काम वाढून गेलेलं होतं. आणि फरशी पुसू राहिली सई, कमसे कम तेवढं तरी काम होऊन जाईल बुवा माझं एकाकडे. तुम्ही बघू शकतात. आणि माहीने फडकं घेतलं, फडकं घेऊन पुसत होते. फॅन वगैरे लावून दिला, पटकन पुसून वाळाया म्हणून. बघा दोघं पोरी कसे कामं करताय. काम कमी पसारा जास्त राहतो, पण आज चला काम चांगलं करताय आणि मला जरा गरज जास्त आहे. तुम्ही बघू शकता. आणि इथे आली आहे मी बॉम्बे नाक्याला तयारी वगैरे करून. तुम्ही बघू शकता ही साडी मम्मीने दिली होती मला, तीच घातली आहे. बॉम्बे नाक्यावर मी दर्शन घेतलं आणि इथे बघू शकता पुतळे आपले महात्मा फुलेचे आहे. आणि तिथून पुढं पायी पायी चालत आल्यावर कालिका मातेचं मंदिर आहे, ग्रामदेवता आहे. आणि आज दसऱ्याची खूप गर्दी होती, तुम्ही बघू शकता. त्या मानाने खूप कमी होती, पण अशी नेहमी खूप जास्त असते. आणि माहीन, मी आणि सई आम्ही चाललेलो होतो. सागर ते आलेले नव्हते, त्यांना यायचा खूप कंटाळा होता गर्दीमध्ये. तर इथे आम्ही दर्शन घेतोय. तुम्ही बघू शकता देवी दिसते तुम्हाला. खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं आणि खूप गर्दी होती. आणि माही रडायला पण लागली होती, कारण ती गर्दीमध्ये कधी आलेली नाही आहे. मी कधी घेऊनच येत नाही तिला गर्दीमध्ये. देवींचं दर्शन घ्या तुम्ही पण, कारण की पुढं मी शूट नाही केलेलं आहे, गर्दी एवढी होती, लोटालोटी चालू होती. आणि इथे आलं आम्ही यात्रेमध्ये. कालिका मातेचं दर्शन घेतल्यानंतर यात्रेमध्ये आले, पोरी खेळत होत्या, बघू शकता त्यांना आवडतं ते गेम खेळत होते. इथे खूप सारे गेम वगैरे होते. आणि दुपारचं आलं होतं त्या दसऱ्यामुळे थोडी गर्दी कमी होती, संध्याकाळी जास्त होऊन जाते. आम्ही दरवेळेस येतो, पण एवढे 2-3 वर्षापासून माझं येणं होत नाही. तुम्ही बघू शकता मम्मीला बोलवून घेतलेलं होतं जोडीला, मम्मीने आमच्या मागे दर्शन घेतलं.
तर आम्ही दोघी मायलेकी आणि माझ्या दोघी पोरी, आम्ही एवढेच जण होतो यात्रा फिरायला. बाकीच्यांना टाईमच नव्हता ह्यावेळेस पण. आणि सागरण ते तर गर्दीत यायला नकोच म्हणतात आता. हां, मित्रांसोबत फिरतील, पण एकटे जर फॅमिलीसोबत बोलले तर त्यांना आता जीवावर येतं, कारण गर्दीमध्ये हे पोरांना सांभाळावं लागतं, पोरं नाचतात, कारण ते पोरं त्यांच्याच याच्यावर राहतात. आणि इथे माही गाडीत बसायचं होतं तिला गोल गोल फिरायला, तर इथे बसली माही. आणि सई फुगवून बसली ती तोंड, कारण की तिला हवं होतं दुसरंच, ते काही घेतलेलं नव्हतं मी अजून. कॅरम पाहिजे होता तिला, तो काही भेटला नाही मला. तुम्ही बघू शकता आता लाईट जसं जसं संध्याकाळ होत चालली तसं तसं लाईट लागल्या, त्यांची जे प्रकाश आहे पडायला लागला आणि खूप छान दिसायला लागलं. घरी आली होते, घरी आल्यानंतर मी माझ्या सामानाची पूजा करून घेते. आज दसरा आहे, सकाळी पूजा केलेली नव्हती मी. इथे मी कपडा ठेवून त्याच्यावर मांडून घेतले आणि इथे मी पूजा करून घेते. ह्या माझ्या वस्तू आहे ज्या इम्पॉर्टंट आहे खूपच, अजून बरेचसे असतात. साकरण ते पूजा करत नाही, वास्तविक त्यांनी करायला पाहिजे, त्यांच्याकडं सगळं त्यांचे सामान आहे, ते काही पूजा करत नाही. आणि इथे फुलं वगैरे वाहून मी पाय पडून घेते. आणि बघा मी मशीनचीही पूजा करून घेते. दोघं मशीन माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आणि इथे बघा मशीन मी सरळ करून पूजा करून घेते. दसऱ्याला आपण आपल्या वस्तूंची पूजा करून, गाडींची पूजा करून खूप इम्पॉर्टंट असतं. त्यामुळे इथे मी दरवर्षी माझे जे साहित्य आहे, जे माझं मशीन आहे, जे माझं कामाच्या वस्तू आहे त्यांची मी पूजा करते. आणि पूजा करून झाल्यानंतर आता खाली गाडींची पूजा करायची, तर मी इथे तयारी करून खाली निघते. आणि हा व्हिडिओ माझी सई बनवत होती. तर इथे खाली आलो आहे लिफ्टने, बघू शकता बरेच जण पूजा करत होते. आणि माहीने मी सईने पूजा केली, सागर आणि तेही खाली आले. इथे मी पूजा वगैरे करून घेते. अंधार झालेला होता कारण की वेळ भरपूर झालेला होता. आणि इथे पूजा करून घेते, स्वस्तिक काढून घेते मी, हळद कुंकू वाहून देते.
तर इकडे माही करत होती तिच्या पप्पाच्या गाडीची पूजा. तुम्हा सगळ्या फ्रेंड्सला आणि तुमच्या फॅमिलीला हॅपी दसरा. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर खुश राहा, आनंदी राहा.